विधिमंडळात वक्फ बोर्ड आणि गोहत्येवर आमदार अमोल खताळ यांची लक्षवेधी. तर संगमनेर मतदारसंघामध्ये वक्फ कायद्याचा गैरवापर, संगमनेरमध्ये कत्तलखान्याचा विषय ऐरणीवर. बघा सविस्तर NEWS N M P वर.
माझ्या स्वतःच्या संगमनेर मतदारसंघामध्ये वक्फ कायद्यातील तरतुदीचा गैर गैरवापर करून जे काही बेकायदेशीर प्रकार संगमनेर मतदारसंघात सुरू आहे त्याकडे सुद्धा मी सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो. संगम नगरपालिका नगरपालिका हद्दीतील सर्वे नंबर एकशे एकोणपन्नास, जुना सर्वे नंबर आठशे तीन.
लक्षवेधीवर बोला.
दोन दोन मिनिटं साहेब, अहो आम्हाला नवीन सदस्य आहे, आम्हाला लक्षवेधीला फार अधिवेशन झाल्यापासून आम्ही भांडतोय.
बोला पटकन, तुम्ही बोलत राहा.
अहो कुठं पहिल्यांदा संधी भेटली. जुना जुना सर्वे नंबर आठशे आठ क्षेत्र चार एकर सतरा गुंठे ही मिळकत अलीकडे वक्फ मंडळाने ताब्यात घोषित केली आहे. तसेच त्यामुळं संगमनेर तालुक्यातील माझ्या मतदारसंघातील सुकेवाडी येथे कान्होबा देवस्थानची इनाम जमीन आहे सर्वे नंबर एकशे चौऱ्याण्णव, गुलेवाडी येथील कान्होबा देवस्थानची सर्वे नंबर एकशे बासष्ट, सर्वे नंबर एकशे एकोणऐंशी, त्यानंतर पारेगाव येथील श्री क्षेत्र अश्विनाथ महाराज. प्रत्येक ठिकाणी धार्मिक स्थळावरती वक्फ बोर्डाचा चुकीच्या पद्धतीने दावा दाखल केला जातोय. त्यामुळं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन माझा आपल्या माध्यमातून विनंती आहे मुख्यमंत्री महोदय, संगमनेरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गोवंश कत्तलीचं चालू आहे. वारंवार कारवाया करून तोच आरोपी फक्त प्रत्येक वेळेस नवीन माणूस उभा केला जातो. वक्फ बोर्डाच्या माध्यमातून सुद्धा जो महाराष्ट्रामध्ये प्रकार चाललाय जमिनी बळकावण्याचा, याला कुठंतरी आपल्या माध्यमातून आळा बसला पाहिजे.
मंत्री महोदय.
आपल्या देवस्थानांवर जे हल्ले होत आहे, हमले होत आहे, हे कुठंतरी थांबले पाहिजे अशी मी आपल्याला विनंती करेल.